मित्रांनो, केवढा जोरदार पाऊस सुरू झालाय, समोरचं काहीच दिसत नाही आपल्याला.
आलं ती. <laughs>
हो, एकदम भारी आहे.
अरे एक मजा वाटते जरा.
माझ्या तुम्ही समोर बघताय तर ही सगळी जी दुकान आहे याच्यामध्ये सगळीकडे केळीचे गड लावलेले दिसतील. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, मी प्रिनय बोलेकर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या Journey with Prinay या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सकाळ सकाळचं वातावरण आहे, माझ्या मागे तुम्ही बघू शकता तर एकदम सुंदर असं दृश्य दिसतंय तुम्हाला गावचं. सगळीकडे हिरवळ आहे, कारण जेव्हापासून गावी आलोय ना, गावी पाऊस काय थांबायचं का नाव घेत नाहीये. कंटिन्युअस 3-4 दिवस पाऊस पडतोच आहे, थोडा कमी जास्त पण पाऊस आहे आणि सगळीकडे वातावरण एकदम आल्हाददायक आहे, कारण गणपतीचं आगमन झालेलं आहे. गणपती बाप्पा घरामध्ये विराजमान झालेले आहेत. काही 1.5 दिवसाच्या गणपतीचं त्या दिवशी विसर्जन सुद्धा झालंय आणि ज्या दिवशी मी या ठिकाणी आलो आणि आता आपल्या 5 दिवसाचा गणपतीचं विसर्जन 31 तारखेला होणार आहे. पण सध्याचं वातावरण खूप आनंदमय आहे, भक्तिमय आहे आणि त्याचबरोबर भजनाच्या मेळ चालू आहेत. कुठे डबलबारी असेल, कुठे दशावतार नाटक असेल, या सगळ्याच गोष्टी सगळीकडे चालू असतील आणि खूप प्रसन्न असं वातावरण. गाव अशा ठिकाणी आहे ज्याच्या एका ठिकाणी आहे उंच डोंगर, मध्ये गाव, त्यामध्ये नदी, ओढा आणि त्याच्यानंतर पुन्हा एक डोंगर, अशा सुंदर ठिकाणी आपलं गाव आहे. आणि समोर बघा, ही समोरची जागा बघू शकता, समोर विहीर दिसते तुम्हाला, ही उंच उंच सागाची झाडं दिसतात आहे तुम्हाला. हे बघा, हे सागाचं झाड आहे, उंच दिसतंय ते. त्यानंतर इथे हे आमचं काकांचं घर, जिथे आम्ही दरवर्षी गणपती उत्सवांच्या निमित्त येत असतो. आणि असं सुंदर दरवाजामध्ये तुळस असलेलं हे घर एकदम खूप प्रसन्न वाटतं. आणि आपल्या घराचं काम चालू आहे, ते घर समोर बनतंय, त्याबद्दल मी तुम्हाला एक सेपरेट ब्लॉगवरून नक्कीच दाखवेन आपल्या घराचं काम केवढं झालंय आणि सध्या कसं वातावरण आहे तिथे सुद्धा. तर एकूणच आता पण पावसाची वेळ झालेली आहे असं वाटतंय, थोडे ढग भरतात आहे, कारण रात्रभर पाऊस पडत होता.
आता आहे मालवण सागरी महामार्गाला आणि हा वेंगुर्ल्याकडे जर रस्ता जातो आणि असा जर आपण सरळ जाल तर हा जातो मालवण देवगडला. आणि आता आपण थांबलेलो आहोत गणपती मंदिर दाबोली वांगणी इथे. जेव्हा पण कधी आपण गावी येत असतो ना त्यावेळेला आपण या गणेश मंदिरामध्ये नक्की पाया पडतो देवस्थानाला जाण्यापूर्वी, कारण वाटेतच आहे हे गणेश मंदिर वांगणी वेंगुर्ला. सो चला मंदिरात जाऊया आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. तुम्ही बघताय माझ्या मागे आहे वांगणीचं गणेश मंदिर.
बाबू काय पडला?
किती घेतलं बा?
तारादेवीचं हे भव्य असं मंदिर आणि खूप छान मंदिर आहे आणि शिल्प बघा किती सुंदर आहे. आणि आत्ताच फेब्रुवारीमध्ये देवीचा उत्सव झाला होता, म्हणजे देवीचा वाढदिवस साजरा केला जातो. सो किती छान कळस आहे मंदिराचा आणि कलर काम इथे बघू शकता. तर तारादेवी प्रसन्न असं लिहिलेलं आहे आणि मंदिर केवढं मोठं आहे, भव्य मंदिर आहे. चला जाऊन देवीचं दर्शन घेऊया. मंदिराचा एंट्रन्स बघा किती छान आहे. बघा शिल्प रेखीव काम किती सुंदर पद्धतीने केलेलं आहे.
वर्षापणे आज आपला पूर्ण पूर्ण मुलेकर परिवार कुटुंबा दोन्ही भाऊ त्यांचे तसेच आमच्या आई आपल्या पूर्णपणे आज पुढे आपली जी काय तारते आपली चालू वर्षात जी काय पूर्णपणे आज आपल्या पूर्णपणे घर मटींची पूर्णपणे तुझ्याकडे गेल्यानंतर पिसाना गेल्यानंतर जी काय तुझी मानवमानाची जी काय ओटी असा आज त्या कामकाज असा त्या पूर्ण चांगले आहे तुझ्या कुटुंबाला आपण लवकर लवकर पूर्णपणे त्यामुळे कामकाज चालू करून देऊ काय अशा पद्धतीने तारते आपण तुझ्याकडे कारण.
मंदिरासाठी अनेक लोकांनी इथे देणग्या दिलेल्या आहेत आणि त्यांची नावं, तसंच आपल्या इथे बाहेर भक्तिनिवास ज्याचं बांधकाम इथे शेजारीच चालू आहे, समोर दिसतंय तुम्हाला. इथे हे भक्तिनिवासाचं बांधकाम चालू आहे आणि येत्या 5 ते 6 महिन्यामध्ये पूर्ण कंप्लीट होऊन जाईल, जेणेकरून पुढच्या वाढदिवसाला इथे भक्त जे असतील ते राहू पण शकतात. आणि खूप चांगली सोय करते आहे मंदिर संस्थान आणि वेळच्या वेळेस सगळे अपडेट आपल्याला व्हॉट्सअपवरती मिळत असतात, फोनद्वारे पण.
तेव्हा जेव्हा जेव्हा देवाला हाक मारली देवाने त्या पूर्ण केलेल्या आहेत. तुम्ही सुद्धा अनुभव घेऊ शकता कधीही येऊन. आरवलीला आहे वेतोबा, शिरोड्याला जाताना त्याच रस्त्यावर. माझ्या तुम्ही समोर बघताय तर ही सगळी जी दुकान आहे याच्यामध्ये सगळीकडे केळीचे गड लावलेले दिसतील. या देवाला केळीचा प्रसाद दिला जातो, चढवला जातो म्हणजे, आणि त्यासाठी इथे ही अशी या प्रकारची केळी लावलेली असतात. अनेक वेळा आम्ही सुद्धा केळीचा गडांचा प्रसाद घेतलेला आहे. तर दरवेळेप्रमाणे दर्शन झाल्यानंतर विहान आपले खेळण्यांच्या मागे लागलेला आहे आणि इथे बघतोय खेळणी. हे त्याचा दरवर्षीचा प्लान असतो इथे आल्यानंतर. मंदिरात येतात अचानकपणे जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. बघू शकता किती जोरदार पाऊस पडतोय. समोर नारळाची झाडं आणि बघा एवढा जोरात पाऊस पडतोय. तर आता आपण पोहोचलेलो आहोत रेडी गावातील सोनसुरा येथे. इथे आमच्या पप्पांची आत्ते बहीण राहते आणि त्यांनी सुद्धा आम्हाला गणपतीचं आमंत्रण दिलं होतं आणि बऱ्याच वर्षापासून प्लान चालला होता की त्यांच्या घरी जायचं. सो आज सवड मिळाली तर म्हटलं आपण सगळ्या सहकुटुंब त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. खूपच पुरातन म्हणजे जुनं घर आहे यांचं आणि पूर्णपणे मातीचं घर आहे. वरचं बांधकाम बघू शकता तर पूर्णपणे मातीने केलेलं आहे, खाली कलर काढलेला आहे, मध्ये लाकडाचे पिलर्स दिसतात जसे की जुन्या जुन्या गावच्या घरांना दिसतात.
उन्हाळ्यात इथून असे खाली जायचं हे भेटते. उन्हाळ्यात, हा उन्हाळ्यात व्हायला पाणी नसते ना.
उन्हाळ्यात ना? बरोबर बरोबर.
हे आता रोड बनवला ना त्याने, हे उंच केलं, बांधून काढलं, हल्लीच बांधलं हे.
ओके, हां हां.
आता तो रोड रुंद केला ना, सगळं तोडला, मोकळं केला ते.
मग गणपती कुठे विसर्जन करता तुम्ही?
हे ब्रिज आहे बघा तिथे, विहीर आहे इथे.
हां हां हां. ओके, हां. उन्हाळ्यात असतं पाणी याला?
नाही नाही, उन्हाळ्यात नाही, हे आता पावसाळ्यात आहे, नंतर असते पुढे महिने असणार आता पाऊस येतो नंतर इथून जाता येते सरळ,
हां हां. ओके, हां.
पण ते जरा सरळ पडते रोड तो पाठीमागून.
बरोबर.
हे आता उंच केलं तर आम्ही पहिला इथून वर चढायचो, आता चढायला भेटत नाही. हे आता काम केलं ना रोडचं, हे सगळं भर टाकून हे केलं रोड.
हां हां. अरे वा, मस्त आहे हो.
थंड वाटते इकडे आलं की. <laughs>
हो, एकदम भारी आहे.
अरे हे मजा वाटते जरा. हे आता बांधकाम करून त्यांनी बांधून काढलं आता इथपर्यंतच सामान.
आमच्या मुलांना जर यांना वगैरे भेटलं असं नाही, खुश झाले असतील ते, रोज जातील.
चप्पल जायला.
आता हे गणपती गेले की लोक खेकडे वेकडे पकडायला जाणार.
हा, या ओळा ह्याच्यात जास्त मिळतात ना खेकडे.
ते पुढे पुढे तिकडे वरती पण आहेत, वरती पण आहेत.
तुम्ही समोर बघताय तर केवढं मोठं ट्रॅफिक लागलंय. आता आपण मुंबईमध्ये नाही तर वेंगुर्ल्यामध्ये आहोत, कोकणातल्या वेंगुर्ल्यामध्ये. म्हणजे मराठी माणसामध्ये किंवा कोकणी माणसामध्ये एवढी ताकद आहे की तो कुठेही जाऊन ट्रॅफिक करू शकतो. असं ट्रॅफिक आपल्याला आता दिसतंय वेंगुर्ल्यामध्ये, कारण मुंबईतली बरीच लोकं आता गावी आली आहेत गणपतीसाठी आणि त्यामुळे मेन सिटीजमध्ये म्हणजे विशेषतः बघायला झालं तर शिरोडा असेल, कुडाळ असेल किंवा वेंगुर्ला असेल, इथे सगळीकडेच तुम्हाला ट्रॅफिक दिसतंय. हे बघा पुढे सगळं पूर्ण ट्रॅफिक आहे. मित्रांनो, केवढा जोरदार पाऊस सुरू झालाय, समोरचं काहीच दिसत नाही आपल्याला, एकदम धुकट धुकट दिसतंय. समोर येणाऱ्या लाईटच्या फोकसवरती आपल्याला कळतंय आणि गाडी थोडी हळू चालवावी लागते. एवढा जोरदार पावसाला सुरुवात झाली आता अचानकपणे. बस चंपा बस झाली.